आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत खासदार नरेश म्हस्के आहेत. नरेशजी, तुम्ही खरं तर मी तुम्हाला पहिल्यांदा विचारते, तुम्ही या घटनेची, या दुर्घटनेची माहिती घेतली आहे का? कारण जवळपास 10 ते 12 जण रेल्वेतून पडल्याचं समजतंय, ज्यामध्ये 6 प्रवाशांचा मृत्यू झालाय.
हे बघा की जी काही घटना घडलेली आहे याची आम्ही माहितीच घेतोय. या ठिकाणी नक्की कारण समोर येत नाही. आता एक कारण समोर आलेलं आहे की हे लोक एक्सप्रेसमधून नाही पडलेली आहेत. नक्की कारण म्हणजे एक्झॅक्ट कारण समोर यायचंय, परंतु जी काही चर्चा आहे किंवा जे कारण समोर आलेले, ही लोक लोकलमध्ये दरवाजावरती होती. जी एक्सप्रेस ज्या स्पीडनी येते त्याचा वारा आणि त्याचा आवाज याला घाबरून काही हात सटकलेले आहेत किंवा काय झालेलं आहे. मी हॉस्पिटलमध्ये पण आता फोन केले, परंतु जी काही मृत संख्या आहे ती सुद्धा कमी दिसते. अजून एक्झॅक्ट सगळ्या गोष्टी समोर येत आहेत आणि ते आल्यानंतर याच्यावरती योग्य प्रतिक्रिया देणं मला उचित वाटते.
म्हस्केजी, मात्र जे विरोधक आहेत किंवा जे रेल्वे संघटनेचे अध्यक्ष आहेत ते सरकारवर सध्या बोट दाखवत आहेत. या ठिकाणी काही सुविधा नसतात, शिवाय ज्या लोकलच्या फेऱ्या आहेत त्या वाढवण्यात येत नाही, त्यामुळे ते प्रकार घडत आहेत, सरकारवर बोट दाखवण्यात येत आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, विरोधक असतील आणि जे काही कारण देणार, नक्कीच लोकलची संख्या वाढली पाहिजे, पण त्या ठिकाणची असलेली व्यवस्था, असलेल्या लाईन्स, त्या लाईन्सवरनं, रेल्वे लाईनवरनं सुरू असलेली म्हणजे एक्सप्रेस असतील, इतर गाड्या असतील, त्यांची संख्या, त्यांचं योग्य असं नियोजन, हे सगळं करून नवीन गाड्या वाढवणं आणि त्याच्यावरती डिपेंड असतं. रेल्वे प्रशासन, रेल्वे मंत्रालय या संदर्भात खूप काम करत आहे. आपण पाहताय की रेल्वेची संख्या वाढलेली आहे, रेल्वेचा प्रवास सुखकर होतोय, गर्दी आहे नो डाऊट, म्हणून लोक रेल्वेच्या प्रवासाला जास्त प्राधान्यही देत आहेत.
हो,
तर या मागचं नक्की कारण, या घटनेच्या मागचं नियोजन करणं गरजेचं आहे. नियोजन जास्तीत जास्त गाड्या उपलब्ध होणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त गाड्या उपलब्ध झाल्यानंतर गर्दी कमी होईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
नक्कीच. नरेशजी, मात्र कधी याची दखल घेतली जाणार आहे? कारण सातत्यानं असे प्रकार घडतात. आता तर यामध्ये 6 प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. कधी त्या मागण्यांची दखल घेतली जाणार आहे?
हे बघा, आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. गेले 10 वर्षामध्ये रेल्वे या जी काही बाब आहे त्याच्यामध्ये सुधारणा झालेली आपल्याला दिसते. यापूर्वी रेल्वे प्रशासन ज्या पद्धतीने काम करत होतं, रेल्वे मंत्रालय काम करतं, या 10 वर्षामध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल झालेला दिसतोय. लोकसंख्या वाढते, प्रवासी संख्या वाढते आणि त्यामुळे गर्दी होते. कितीही गाड्या आपण वाढवल्या तरी गर्दी होते, हा सुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे. पण तो रेल्वेचे जे काही अधिकारी आहेत त्यांनी केबिनमध्ये न बसता जे काही बदली होऊन वेगवेगळ्या भारताच्या ठिकाणावर येतात त्यांनी लोकांमध्ये जायला पाहिजे, लोकप्रतिनिधींशी चर्चा करायला पाहिजे, रेल्वे प्रवासी संघटनेशी चर्चा करायला पाहिजे आणि व्यवस्थेमध्ये बदल करायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच म्हस्केजी, खरं तर सरकार याकडे गांभीर्यानं बघेल हीच अपेक्षा. धन्यवाद दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
नक्कीच.
हो.